राज्य सरकारी कर्मचारी यांच्यासाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढी सादर करण्याबाबत वेतन पथकाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. चला, सविस्तर बातमी जाणून घेऊयात. राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढी सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, पुणे यांच्यामार्फत दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यानुसार बघा मित्रांनो, विषय माहे जुलै दोन हजार चोवीसच्या रिलीज ऑफ ॲन्युअल increment टॅबमधून ऑनलाईन वेतनवाढी सादर करण्याबाबत. माहे जुलै दोन हजार चोवीस online increment. शाळातील कर्मचारी यांना माहे जुलै दोन हजार चोवीसची वेतनवाढ द्यावयाची आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी शाळेचा शालार्थ लॉग इन करून खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. येथे प्रक्रिया दिलेली आहे. ही प्रक्रिया केल्यानंतर सदर प्रस्ताव खाली दिलेल्या वेळापत्रकानुसार अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, पुणे यांच्या कार्यालयात समक्ष सादर करून वेतनवाढ अप्रूव्ह करून घ्यावे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, सर्वच कर्मचाऱ्यांचे वेतन आता ऑनलाईन पद्धतीने होत असतात. त्यामुळे ही प्रक्रिया सुद्धा राबवणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या नोंदी वेळेवर होतील व त्यांना वेतनवाढीचा लाभ वेळेवर मिळेल. त्या संदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची बातमी.